नाटोली, तालुका शिराळा येथे कैलासवासी आनंदराव पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्याचे वितरण करण्यात आले. यावेळी नाईक बोलत होते. अध्यक्षस्थानी पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक यशवंत राजू कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. नाईक पुढे म्हणाले, जिल्हा परिषद शाळा या आपल्या सर्वांच्या उज्ज्वल भविष्यासाठी पहिली पायरी बनल्या असून नाटोली गावची जिल्हा परिषद केंद्र शाळा ही लोकसहभागामुळे अव्वल दर्जाची बनली असल्यामुळे आज आदर्श शाळा म्हणून या शाळेचा नावलौकिक झाला आहे. आनंदराव पाटील यांनी गावच्या व परिसराच्या विकासासाठी त्याचबरोबर आमच्या राजकीय वाटचालीमध्ये फार मोठे योगदान दिले आहे. त्यामुळे त्यांची आठवण चिरंतन राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये काही आदर्श साखर कारखाने आहेत. त्यामध्ये पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या कार्यकारी संचालकपदी यशवंत राजू कुलकर्णी यांना काम करण्याची संधी मिळाली असून त्यांना राज्य व राष्ट्रीय पातळीवर आदर्श अधिकारी म्हणून मिळालेला गौरव हा नाटोली गावच्या दृष्टीने अभिमानास्पद आहे. कार्यकारी संचालक सचिन संचालक कुलकर्णी म्हणाले, कार्यकर्त्यांच्याबद्दल असणारी निष्ठा, प्रेम व जिव्हाळा हा नाटोली गावातील आनंदराव मिस्त्री यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमासाठी उपस्थित दाखवून दिला आहे. त्यांच्याबद्दल सांगावे तेवढे थोडे असून असे व्यक्तिमत्व असणारे नेते फार दुर्मिळ पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये शिवाजीराव नाईक हे एकमेव आहेत, हे आमचे भाग्य आहे. नाटोली जिल्हा परिषद शाळेने गावातील अनेक विद्यार्थी मोठ्या पदावर काम करण्यासाठी घडवले, त्यामुळे ग्रामस्थ म्हणून आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे. यावेळी सरपंच, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, तानाजी पाटील, यशवंत ग्लुकोज संकलक बबन पाटील, अण्णा पाटील, वारणा मोरणा भाजीपाला संघाचे अध्यक्ष भगवान मस्के, आनंदराव चव्हाण, सुभाष पाटील, PG Patil, Shankar Nakil, Datta Nakil, Tanaji Nimbalkar, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष संतोष पाटील, विलास पाटील, रोहित पाटील, दिलीप पवार, शिवाजी सातपुते, मधुकर साळुंके, आनंदा साळुंके, तानाजी सातपुते, आबासो पाटील, मानसिंग साळुंके, जयसिंग साळुंके आदी मान्यवर उपस्थित होते. जनतेचा आवाज Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे. Mobile number 7709585960.